श्री स्वामी समर्थ. लवकरच आता वटसावित्री पौर्णिमेचा सण येत आहे. सर्व सवाष्ण महिलांनी हातात आवर्जून हिरव्या रंगाच्या बांगड्या घाला. हिरवा रंग हा बुध आणि शुक्राचे प्रतीक आहे. माता लक्ष्मी, श्री हरी विष्णू, सर्व देवी देवता यांना हिरवा रंग खूप प्रिय आहे. हिरवा रंग सुख सौभाग्याचे प्रतीक आहे. आपल्या कुलदेवीला हिरवा रंग खूप प्रिय आहे. म्हणून आवर्जून महिलांनो, यंदाच्या वटपौर्णिमेला सर्व सवाष्ण महिलांनी, सौभाग्यवती स्त्रियांनी हातात हिरव्या रंगाच्या बांगड्या आवर्जून घाला. तुम्हाला जास्त नाही घालायच्या, किमान दोन दोन का होईना बांगड्या नक्की घाला. आधीच्या असतील, तुम्ही चार दिवसात सुतकात वगैरे घातलेले असतील, काढून टाका आणि यंदाच्या या सुख सौभाग्याच्या या सणाला आवर्जून हिरव्या रंगाच्या नवीन बांगड्या घाला. त्या दिवसापुरता जरी घातल्या ना तुम्ही, नंतर काढून ठेवल्या, तुम्ही कामाच्या व्यापात असाल, तुम्हाला नाही घालता येत, पण वटपौर्णिमेच्या दिवशी आवर्जून हिरव्या रंग.